अकिवाट येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 मध्ये बालानंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या फोटोपूजनानं झाली. सुरुवातीस सर्व मुलांचं मनोरंजन व्हावं याकरिता जेम्स बिरंगे यांनी आपल्या घोडागाडीतून मुलांना सफारी घडवून आणली. मुलांच्या कलागुणांना वाव देण्याकरिता वस्तू बनवून आणल्या होत्या. त्यामध्ये पानाफुलांच्या रांगोळ्या, टाकाऊपासून टिकाऊ बनवलेल्या वस्तू, काड्यापासून बनवलेल्या आकृत्या यांचं प्रदर्शन बनवण्यात आलं होतं. काही विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलं. यामधील विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक केलेले प्रयोग मांडण्यात आले होते. विद्यार्थ्यांबरोबर पालकांनीही पौष्टिक पदार्थ बनवून आणून त्याचे पाककलेमध्ये प्रदर्शन भरवले होते. दुपारच्या सत्रामध्ये श्री सय्यद मुजावर यांनी विद्यार्थी व पालकांच्या समोर आपले जादुई प्रयोग केले. सर्व महिलांकरता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उपस्थित असलेल्या महिलांना शाळेमार्फत भेटवस्तू देण्यात आल्या व सेफ या संस्थेमार्फत कागदपत्रासाठी फोल्डर वाटप करण्यात आलं. महिलांसाठी संगीत खुर्चीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हेल्पिंग हँड रेस्क्यू फोर्सचे अध्यक्ष निलेश तवंदकर यांच्यामार्फत आपत्ती व्यवस्थापनच्या साहित्याची माहिती सांगण्यात आली. त्याचा वापरही कसा करावायचा हे दाखवण्यात आलं. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे कुमार तवंदकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी चिदानंद तवंदकर, पालकवर्ग, माजी विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महेश गायकवाड सर, सौ माधुरी बागडे मॅडम, अंगणवाडी सेविका यांनी मेहनत घेतली. हा बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. याचं समाधान पालकवर्गातून होत आहे. अकिवाट प्रतिनिधी, मराठी S News.